फायनली मी घरी आलेली आहे. भाज्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आता फोडणी टाकणार आहे, पण त्याआधी थोड्या वेळ हे गरम करायला लागतं. ओ my God, आजचा दिवस म्हणजे ना. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जस्ट माझं सगळं आवरून झालं आणि मी बघितलं आरशामध्ये तर केस छान वाटत होत, म्हणजे तसे तर ओकेच आहेत केस, पण म्हटलं जरा छान सेट करावे, आज मला इच्छा झाली. ॲक्च्युली काय होतं, रोज जिमला जाते मी, रोज रोज केस वॉश करणं म्हणजे चांगलं नाही आहे, ॲक्च्युली नाही करायला पाहिजे. आणि जिमला जाण्याच्या आधी तर मी आठवड्यातून फक्त 2 वेळा केस वॉश करायचे. प्रत्येकाचं वेगवेगळं रुटीन असतं, माझ्या केसांना ते सूट होत होतं. पण आता जिमला जायला लागल्यापासून असं रोजच वाटतं की केस वॉश करायला पाहिजेत. तरी पण मग मी एक दिवसाआड रुटीन ठेवलेलं आहे, रोज रोज केस माझे धुतले तर मग ते गळायला लागतात. तर तसं प्रत्येकालाच आपल्या आपल्या केसांचं थोडंफार जजमेंट असतंच, तर तसं मलाही आहे. पण त्याच्याने काय होतं की रोज जिममध्ये मी एकतर पोनीटेल बांधते किंवा मग आंबाडा बांधते आणि मग त्याच्याने इथे केसांना असे सगळे हे पडतात, क्रीसेस, म्हणजे तसंच वळण पडतं सगळं. तर म्हणून मग आता मी केस असेच कोंब करत होते तर लक्षात आलं की थोडे केस असे हे वाटत आहे, छान नाही वाटत आहेत. सो मला असं वाटलं की टू फील गुड जरा छान केस आपण सेट करूया. सो आता मी तेच करत होते. इथे स्ट्रेटनिंग आयर्न आहे, मी खूप रेअरली स्ट्रेटनिंग आयर्न यूज करते, जेव्हा किंवा कुठे बाहेर वगैरे जायचं असतं तेव्हाच करते. पण काय माहिती काय आज माझा मूड झाला तर म्हणून मग आता छान केस सेट करून घेणार आहे थोडेफार. ॲक्च्युली मी आता बाहेरच जाणार आहे, कुठे जाणार आहे ते सांगतेच तुम्हाला थोड्या वेळामध्ये. पण 3-4 सेक्शन मी बनवते केसांचे. पहिले तर पार्टिशन हाफ हाफ करते आणि त्यानंतर इथे पण असे पार्टिशन करते, थोडेसे हे केस आणि हे केस असं करून घेते आणि मग खाली इथे स्ट्रेटनिंग आयर्न फिरवते, मग परत सगळ्या केसांवर स्ट्रेटनिंग आयर्न फिरवते. कमीत कमी वेळामध्ये लवकरात लवकर रिझल्ट अचीव करण्याचा प्रयत्न असतो माझा. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ट्रेसमेचा मी हा हीट प्रोटेक्टंट स्प्रे मारते, कारण की केस आपल्याला जपायचे आहेत, खराब नाही करायचे. छान कोंब करून घ्यायचं आणि आता स्ट्रेटनिंग आयर्न छान गरम झाली आहे ऑलरेडी स्ट्रेटनिंग आयर्न.
लिटरली एक 2 ते 3 मिनिटामध्ये केसांचा असा रिझल्ट आलेला आहे आणि माझ्यासाठी हा इनफ आहे. जस्ट चांगलं थोडंफार दिसलं बास, कारण की जास्त वेळ हीट मला नाही लावायची केसांना. आता इकडचे हेअर जे आहेत ते सुद्धा मी छान करून घेते एकसारखे स्ट्रेट. तर केस छान स्ट्रेट करून घेतलेले आहेत एकदम विदिन लाईक 7 मिनिट्स म्हणू शकतो. आणि आतले जे स्ट्रँड्स आहेत तर ते बघितले तर ते एवढे स्ट्रेट नाही आहेत, पण मला त्याचा फार फरक पडत नाही. थोडेफार चांगले दिसत असले आणि एकसारखे दिसत असले तरी पण I am happy with the result. Skin care तर मी आधीच केलं होतं complete. So actually dress change करायचा आहे, लिपस्टिक लावायची आहे आणि मग मी बाहेर जाणार आहे. तर आज मला जायचं आहे नेल्स करण्यासाठी. तर नेल्स बरेच दिवसांपासून मी गेलेच नाही आहे, वेळ आहे आज माझ्याकडे थोडा, तर छान नेल करून यावे. आणि बरेचसे वाढलेले सुद्धा आहेत नेल्स, तर व्यवस्थित शेप देऊन क्लीन कट करून मेनिक्युअर करून यायचा प्लॅन आहे. आणि जमलं तर पेडिक्युअर सुद्धा करेन, but that is like time bound. बघूया, जर तसा टाईम मिळाला मला तेवढा तर मग दोन्ही करून येईन, मेनिक्युअर आणि पेडिक्युअर. पण नाही मिळाला टाईम तर मग नाही करू शकणार एक काहीतरी. पण मग आज मला मेनिक्युअर is a priority. आजचा व्लॉग मी व्हॅनिटीच्या इथून स्टार्ट केला आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. काहीतरी डिफरंट, नेहमी आपण किचनमधनं व्लॉग स्टार्ट करतो किंवा लिव्हिंग एरियामधनं मी व्लॉग स्टार्ट करत असते, पण आज मी जसंही माझं आवरून झालं, मी म्हटलं आता स्किन केअर करून झालेलं आहे, हेअर करण्याच्या आधी एकदा video स्टार्ट करावा आणि तुमच्या सगळ्यांबरोबर पण या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. क्विकली माझं आवरून झालेलं आहे आणि आता मी निघते. ॲक्च्युली मी माझ्या फ्रेंडला पण विचारलं होतं येणार का, तर नेहमी आम्ही ना मैत्रिणींना विचारतो की यायचं आहे का, म्हणजे कसं तिथे गप्पा मारता येतात, कारण की हाताला ते नेलपेंट लावत असतात. सो एनिवे आपण मोबाईलवरती काही बघू शकत नाही, काहीच करू शकत नाही. सो तिथे एक तर TV लावून ठेवलेला असतो किंवा मग फ्रेंड असेल सोबत तर मग मैत्रिणीसोबत छान गप्पा मारता येतात. पण आज माझ्या मैत्रिणीला जमणार नव्हतं आणि तिला उद्या जमणार होतं, पण मला उद्या जमणार नव्हतं. सो असं झालं, टाईम जमत नव्हता. सो मी म्हटलं ठीक आहे, यावेळेस मी आता जाऊन येते, मग म्हटलं नेक्स्ट टाइम आपण परत एकत्र प्लॅन करू.
आता मला फक्त एकच काळजी आहे, ते म्हणजे तिथे जर का वेटिंग असेल तर मग खूप माझा वेळ जाणार ॲक्च्युली, कारण की एरवी मी काय करते की तिथे अपॉइंटमेंट वगैरे घेते, पण यावेळेस मी काहीच अपॉइंटमेंट घेतली नाही आहे, कारण की माझं आणि माझ्या फ्रेंडचं बरंचसं बोलणं चाललेलं की तिला कधी जमेल, मला कधी जमेल, पण ते फायनली काय आमचं झालंच नाही आणि अपॉइंटमेंट पण नाही झाली. So I am little bit worried की मला तिथे थांबायला नको लागायला. Let see, तिथे जाऊन बघूया, चेक करूया. जर का खूप वेळ थांबावं लागणार असेल तर I come back home, जर थोड्या वेळात होणार असेल तर मग बसेन तिथे, वाट बघेन.
He was only enough to run interference for me.
माझं मॅनिक्युअर झालं, पेडिक्युअर करायला तर वेळच मिळाला नाही, मला माहीतच होतं, कारण की कधी कधी ते नेल टेक्निशियन्स असतात ते फास्ट करतात, काही काहींचा स्पीड खूप जास्त असतो तर ते अर्धा तासात एकदम करून टाकतात, काही काहींचा स्पीड खूप स्लो असतो तर ते खूप वेळ घेतात. तर आज तसंच झालं आणि त्याच्यातून ही जी शेड होती ती पण त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती. सो 2 नेल पेंट मिळून त्यांनी ही शेड बनवलेली आहे आणि असे दिसतात माझे nails. Honestly I am not happy with the like manicure, कारण की असं ते सॉफ्ट आणि स्मूथ लागत नाही आहे, बम्पी आहे, कारण की त्याच्यामध्ये मला वाटते त्यांनी टॉप कोट नीट लावला नाही आहे, तर थोडीशी मी डिसअपॉइंटेड आहे. But colour wise it is really pretty, but smoothness wise it's not. But ठीकच आहे. तुम्हाला कसं वाटला हा नेल कलर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मला कसा दिसतोय बेसिकली ते सांगा. चलो आता घरी चाललेली आहे मी आणि घरी जाऊनच बोलते तुमच्या सगळ्यांबरोबर. येताना ना कधी पण नेल्स वगैरे करायला येताना, हेअरकट करायला जाताना, काही पण म्हणजे पार्लरचं काही पण करायला जाताना आपण खूप एक्सायटेड असतो आणि मग आपल्या मनासारखं समजा नाही झालं तर खूप मूड ऑफ होऊन जातो. आणि ना मी एवढा केस छान सेट वगैरे करून आले आणि पूर्ण वेळ मी हा क्लचर लावून ठेवला होता, एकदा सुद्धा केस मोकळे सोडले नाहीत, कारण की जेव्हा ते नेल्स करत होते मी म्हटलं केस बाजूला करता येणार नाहीत मला असे, म्हणून मग क्लचरच लावून ठेवला होता मॅक्झिमम टाइम. 5 मिनिटात मी घरी पोहोचून जाईन आता. चलो तर मी परत इथे आले, ॲक्च्युली गेले सियानाला घेतलं, घरी ड्रॉप केलं, तोपर्यंत चेतनची वाट बघितली आणि परत इथे आलेली आहे, कारण की माझी बॉटल इथेच राहिली पाण्याची, डबल काम लागलं मला ॲक्च्युली. आणि मागे स्काय बघा किती छान आहे, मी दाखवते तुम्हाला. तर इथे दिसत असेल तुम्हाला, खूप छान दिसतंय स्काय आणि सॅन डिएगोचे स्काय खूप फेमस आहेत, लोक दूर दूरून बघायला येतात इथे. आणि इथे एरोप्लेन चाललंय तर स्कायमध्ये कसं दिसतंय बघा.
एकदम मस्त दिसतंय. संध्याकाळ होतीये. फायनली मी घरी आलेली आहे आणि ॲक्च्युली मला शौर्यला पण आणायला वेळ मिळाला नाही. सो मी चेतननाच मेसेज केला की तुम्ही घेऊन या. So story starts here. पहिले तर मी गेले, त्याच्यानंतर तिथे बसले, तर तिचं स्पीड एकदम स्लो होता, ते तर मी तुमच्याबरोबर शेअर केलं. त्यानंतर मी कसे नेल्स बनवले ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं. मग तिथून निघाले आणि मग सियानाला स्कूलमध्ये आणायला गेले, कारण की सियानाचा आज असतो क्लास. मग सियानाला घेऊन आले तिथून आणि मग त्यानंतर तोपर्यंत मी चेतनना फोन केला की माझी बॉटल राहिली आहे तिकडे नेल सलॉनमध्ये, तर सियाना घरी आहे, तर कोणीतरी एकाने तरी सियानासोबत थांबायलाच पाहिजे, तर आयदर तुम्ही बॉटल घेऊन या किंवा मी बॉटल घेऊन येते आणि तुम्ही सियानाजवळ थांबा. मग चेतन म्हणले मी तर काय नेल सलॉनमध्ये वगैरे जाणार नाही, तर तूच जा, मी घरी येतो. मग मी म्हणलं ठीक आहे. मग मी ते घरी आले, मग मी नेल सलॉनमध्ये गेले, बॉटल वगैरे घेतली. तर तिथे त्यांनी मला विचारलं की do you like your nails, तर मग मी म्हणलं no, actually they are not smooth. मग ती म्हणली oh is it, let me check. मग त्यांनी असा हात वगैरे लावला, चेक केलं, ते म्हणले yeah yeah we can fix it, म्हणजे आम्ही तुला दुरुस्त करून देतो. मग त्यांनी मला परत तिथेच बसवून घेतलं आणि मग परत त्यांनी हे मला करून दिलेलं आहे, म्हणजे जो टॉप कोट होता तो परत लावून दिला. सो एवढं सगळं झालं आणि मला अशी फिलिंग आहे की सकाळपासून आता अंधार झाला तरी सुद्धा मी तिथे नेल सलॉनमध्येच बसले होते आणि एवढ्या 10 बोटांचं मॅनिक्युअर करत होते असंच वाटतंय मला. बापरे, आजचा दिवस कसा गेला मला समजलं सुद्धा नाही. आणि मुलं ऑलरेडी घरी आलेली आहेत. शौर्याला चेतनच घेऊन आले मग, म्हणजे सियाना आणि चेतन मग दोघं गेले आणि घेऊन आले. ओ my God, आजचा दिवस म्हणजे ना. बट येस, आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी स्वयंपाकाला जरा सुद्धा सुरुवात केलेली नाहीये. जेव्हा मी घरी असते तर तेव्हा काही ना काही मी दुपारी थोडीफार प्रिपरेशन करून ठेवते आणि मग संध्याकाळी कसं फास्ट होऊन जातं. पण आता मुलं ऑलरेडी घरी आलेली आहेत आणि मी अजूनही काहीच बनवलेलं नाहीये आणि मला स्वतःला पण खूप जास्त भूक लागलेली आहे. पाणी पिते पहिल्यांदा थोडंसं. जस्ट घरी आले. चेतनची रिॲक्शन काय आहे बघूया आता नेल्स बद्दल. कसे वाटले?
मस्त आहेत. काय ह्याच्यामध्ये ग्लिटर लावलंय का त्यांनी?
या, म्हणजे मीच सांगितलेलं, म्हणजे आपण सिलेक्ट करू शकतो ना, खूप सारे ऑप्शन्स असतात.
छान केलंय. हा.
तर त्यातलं मी म्हटलं की आता हॉलिडे सीझन चालू आहे तर ग्लिटरचं करू.
हो. हो, मस्त झालेत नवीन यावेळेस.
आवडलं तुम्हाला?
हो, डिफरंट कलर आहेत यावेळेस.
ठीकच झालं मला तर वाटतंय. आता जेवायला काय बनवायचं ते विचार करत होते, आता अंधारच झालाय. काय करायचं आज जेवायला?
बघूया ना जरा, बस आत्ताच आली आहेस, जरा एक 5-10 मिनटं बस, शांतपणे विचार कर.
पण ह्या दोघांना बनाना वगैरे दिला ना खायला?
हा, बनाना वगैरे खाल्लाय त्यांनी. जरा एक 5-10 मिनिटामध्ये ठरव.
मला तर वाटतं मशरूम्स आहेत तर मशरूमच बनवते.
ठीक आहे.
मशरूमची भाजी बनवू का सॉते मशरूम बनवू?
भाजी बनव.
भाजी.
हो.
मग जे तुला इझी आहे ते कर.
मला इझीचा प्रश्न नाही, मला पर्सनली सॉते मशरूम आवडतात, म्हणजे गार्लिक बटर गार्लिक मशरूम सारखं, पण बटर जरा कमी यूज करायचं. पण चेतन म्हणतात आता भाजी बनव,
ठीक आहे, बटर गार्लिक बनव.
चालेल का तुम्हाला?
चालेल.
आणि मग जरा चांगला कुठला तरी फ्राईड राईस वगैरे असं बनवते, म्हणजे आपल्याला खाता येईल. चालेल का?
चालेल.
नाही तर अजून काय बनवू शकतो आता? मला वाटतं की आहे त्या भाज्या संपवून टाकाव्या पहिले.
या.
बघू आता, सोपंच काहीतरी बनवेन आज. खिचडी टाईप राईस बनवते, थोड्या भाज्या घालते, फ्लॉवर, बटाटा, मटार, गाजर, आणि डायरेक्ट इलेक्ट्रिक कुकरला लावून टाकते आणि त्याच्यानंतर मशरूम छान बनवते एकदम. सियानाला आणि मला खूप आवडतात सॉते मशरूम, तर तेच बनवेन आता. इझी आहे जरा. भाज्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आता फोडणी टाकणार आहे, पण त्याआधी थोड्या वेळ हे गरम करायला लागतं, म्हणजे एक 5 मिनिटं लागतात गरम व्हायला. तर एवढ्या भाज्या मी घेते आत्ता. गाजर आहे छान चिरलेलं, त्यानंतर कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवा कॅप्सिकम चिरून घेतलेला आहे, फ्लावरचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, त्यानंतर हे मटार, फ्रोझन मटार होते, सो पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि इथे आहे मशरूमचे तुकडे. मशरूम आत्ता भरपूर दिसत आहेत, पण जेव्हा आपण तव्यामध्ये टाकणार फ्राय करण्यासाठी तर एकदम छोटे होऊन जातात ते आणि भरपूर पाणी सुटतं मशरूमला, त्यामुळे ते आत्ता जास्त दिसतात, पण बरोबर होईल क्वांटिटी. आणि आज मी ह्याच्यासाठी जिंजर गार्लिक पेस्ट यूज करणार आहे, ती पण बाहेर काढून घेतलेली आहे. झालं. आणि थोडासा बिर्याणी मसाला, आणि हा मी यूज करते नेहमी शाही बिर्याणी मसाला, तर छान आहे हा, टेस्ट एकदम चांगली येते त्याच्यानी. बाकी मला थोडेसे अजून लसूण सोलून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला बनवायचं आहे बटर गार्लिक मशरूम, सो त्याच्यासाठी भरपूर सारा असा लसूण पाहिजे, टेस्ट खूप छान येते. चला मी आता स्टार्ट करते. हे जरा गरम होत आहे अजूनही, थोडंसं तेल किंचित हवं असेल तर तुम्ही बटर पण घालू शकता, पण मी तूपच घालणार आहे. तूप एवढं हे झालंय ना, घट्ट झालंय, कारण की थंडी आहे भरपूर. <laughs> दुसऱ्या चमच्याने घालावं लागेल. चला मी आता सगळा स्वयंपाक बनवून घेते, स्वयंपाक म्हणजे हे राईस वगैरे, आणि मग तुमच्याबरोबर बोलते. डिनर तर आमचं बनवून झालेलं आहे. ऐक सॉरी शौर्य, शौर्य इथे काहीतरी पांघरून हे करतो, ब्लँकेट टाकतोय, त्याचं ब्लँकेटनं खेळणं चालू आहे. आता विंटर चालू झाला ना, तर सगळ्या ब्लँकेट्स बाहेर आल्या आहेत आणि सोफ्यावरती ते ब्लँकेट सगळं पसरवतात वगैरे आणि मस्त कोझी कोझी बसतात, रीडिंग करत किंवा TV बघत काहीतरी चालू असतं, तर तेच चालू आहे आता. आणि शौर्याचं ऑलरेडी डिनर झालं आहे, सियाना अजूनही डिनर करते डिनर टेबलवरती, आणि मी आणि चेतन अजून थोड्या वेळाने जेवायला बसू. पण येस, आज सकाळपासनं मी तुमच्याबरोबर हा video शेअर करते आजचा, पण मी जसा video प्लॅन केलेला तसं तर झालंच नाही, कारण की माझा मॅक्झिमम टाईम तिकडेच गेला. कधी कधी असे सुद्धा दिवस असतात जेव्हा तुम्ही प्लॅन एक करता आणि गोष्टी वेगळ्याच घडतात. तर आजचा video तसाच होता. video जर आवडला असेल बघायला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
लाईक शेअर करा आणि अजून असेल तर नक्कीच केलं.
भेटतो तुम्हाला सोमवारी सकाळी 10:30 वाजता.
तो आपण तुमची काय.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय म्हणायला पळून जातो, बाय म्हणायला तिकडे पळतो तो.
अरे तिकडे कुठे पळत जातो?